नमस्कार. नारायण उपनिषद पाहतोय आणि आजचा सतरावा श्लोक आपण पहिल्या मयुरवातला पाहतोय. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत्. नारायणाला वंदन करून आपण सतरावा श्लोक पाहूया. हीश्च ते लक्ष्मीश्च पत्न्यौ अहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपम अश्विनौ व्याप्तन इष्टन मनीषाम अमुम मनीषाणाम सर्व मनीषाण. हे आदित्यरूप परमेश्वरा, तेजे तेजोनिधी भास्करा, मी तुला वंदन करते आणि वारंवार पाया पडते. तू आकाशासारखा सहिष्णू असून सहस्त्रांशू जगत पालक असा विष्णू आहेस. ब्रह्मदेव शिवात्मक हे प्रभो तूच आहेस. ज्या ज्या भावाने तुला लोक भजतात त्या त्या भावाने तू त्यांना दिसतोस. तुझा तुझ्या दोन भार्या आहेत, ह्रीम आणि संपदा. ह्रीम लोकांमध्ये प्रतिष्ठा देते. ही मनोहरिणी असून संकोच, विनय, लज्जा ही तिची रूपे आहेत. प्रदर्शनापासून ती दूर राहते. ती सद्गुणांचे भांडारच आहे. तिचे कर्तृत्व अपार असून ती पुढे पुढे मिरवीत नाही. ती अहंकारी आणि उन्मत्त नाही. नम्रता आणि शालीनता ही तिची रूपे आहेत. आपल्याला कोणालाही त्रास होऊ नये म्हणून ती सतत जागृत असते. हातून काही चुकलं तर फार मोठा अपराध झाला असे जाणून ती आपल्याकडे दोष घेते, दोष देत नाही. असे मूर्त सौंदर्य ह्रीमच्या प्रभावाने प्रकटतं. तिच्यामुळे सज्जनांची अंतःकरणी आपल्याकडे आकर्षित होतात. विकसित कमळाची पाकळी आतच वळली गेली तर सुंदरता वाढते. आता दुसरी त्याची पत्नी ती म्हणजे संपदा. ती सुखदायी असून कुठल्याही प्रकारच्या लौकिक आपदेपासून आपलं संरक्षण करते व जीवाला शांती देते. लोकांचे मान, प्रतिष्ठा, सौंदर्य वाढविते आणि तिच्या बळाने दान कार्य संपन्न होते. अशा अशी संपदा तुझ्या ठाई अनन्य होऊन राहते. हे प्रभो, तुझी महती शब्दाने वर्णन करता येण्यासारखी नाही. तुझ्या आगे मागे दिवस रात्र वास करतात आणि ते आपल्या आपल्याला कर्तृ कर्तव्य व विश्रांती याचा उपदेश करतात. जी नक्षत्रे चमकतात तीही हे प्रभो तुझीच रूपे आहेत. जुळे अश्विनी कुमार देवांचे जे थोर वैद्य आहेत आणि आरोग्याचे दाते आहेत, ते सुंदर वदन आहेत. अशा अनेक प्रकारे तू लोकांचे कल्याण साधतोस. हे प्रभो, तुझ्या चरणी मी पुन्हा पुन्हा नमस्कार करतो. अशी प्रार्थना केल्यानंतर आदित्य प्रकट झाला आणि आपल्या भक्ताला म्हणाला की तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झालो आहे आणि सौम्य मूर्तीने साकार होऊन तुला वर देण्यास आलो आहे. तरी तुला इष्ट असा वर मग तू मागून घे. तुझी जी जी आवश्यकता आहे ती ती तू मागून घे. तेव्हा भक्ताने हात जोडले व प्रेमाने सादर प्रणाम करून म्हणाला की देवा, तुझ्या चरणीच माझं मन सतत राहावं आणि अचल भक्ती श्रद्धा असावी, हाच तू मला वर दे. अशा प्रकारे हा सतराव्या श्लोकाचा अर्थ इतका सुरेख आहे की आपल्याला आता पुढे अठरावा श्लोक काय म्हणतोय ह्याची उत्सुकता नक्कीच लागलेली आहे. हिरण्यगर्भः समवर्तताग्रे भूतस्य जातः परित प पतिरेकासीत् सदा दा दा सदाधार पृथिवी द्यामूते माम कस्मै देवाय हविषा विधेम. हा परम परमात्मा अपार आहे. मायेची उपाधी घेऊन विश्वनिर्मितीच्या अंती तो विराट रूपाने व्यक्त झाला. सुवर्णाचे एक अतिप्रचंड असे अंड निर्माण झालं आणि ते फुटून हिरण्यगर्भ जन्माला आला. ब्रह्म हे स्वयमेव असल्यामुळे ब्रह्मदेव असे म्हणतात. सर्व सृष्टीचा तो एकमेव पालक पालक प्रजापती आहे. तोच या सृ पृथ्वीला उन्नत अशा आकाशाला आधार देऊन सर्वांचे पोषण करतो. तरी पण स्वतः मात्र तो अव्यक्तच राहतो. त्याचं रूप कोणालाही कळत नाही आणि सर्व नामानेच त्या सर्व नामानेच त्याला संबोधावे लागते. त्या ईश्वरास उद्देशून हे होम हवन आणि आमची पाठ पूजा दान व्रत त्यालाच सर समर्पण असो. यः प्राणतो निमिषतो महित्वैक इंद्रराजा जगतो बभुव य ईशे अस्य द्विपदश्च चतुष्पदश्च कस्मै देवाय हविषा विधेम. असा हा एकोणीसावा श्लोक आहे. त्याचाही छोटासाच अर्थ आहे. प्रजापती जीवाला निशोन्मेषाने जगण्यासाठी योग्य बनवतो. दोन्ही डोळे निमिष आणि उन्मेष यामुळे सुरक्षित राहतात. प्राणशक्ती आणि सर्व देहाची व्यापार व्यवस्थित चालतात. सर्व देहाचे व्यापार व्यवस्थित चालतात. स्थावर जंगम भूतादी तसेच सर्व जग हे सर सर्व चालविणारा हा चक्रवर्ती राजाच आहे. याची सत्ता माणूस, पशु, पक्षी आणि प्राणी मात्र यावर अबाधित आहे.